नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे, माझा श्वास माझी शेती या युट्यूब चॅनलमध्ये मी जयेश दरेकर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष असे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपला प्लॉट सुरू झाला, आतापर्यंत साडेसात ते आठ टन माल या ठिकाणी आपला गेलाय. बाजारभाव पण सर्व व्यापाऱ्यांचा असा अंदाज आहे की नोव्हेंबर ते डिसेंबरपर्यंत या ठिकाणी बाजार पंधरा ते वीस रुपये प्लस राहतील, असा सर्व व्यापाऱ्यांचा या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचा यावर्षी अंदाज आहे. मी आजचा व्हिडिओ यासाठी बनवतो की बरेचसे शेतकरी मला माझा नंबर मागतायत, तर नंबर न मागता तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यामध्ये ॲड करतो. त्यावरती मी सर्व माहिती, तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते तुम्ही त्या ठिकाणी टाका, त्यावरती मी उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. तुम्हाला जर माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये किंवा तुम्ही मला पर्सनली तुम्ही मेसेज करू शकता. तुमचं नाव आणि नंबर पाठवा, मी तुम्हाला माझ्या ग्रुपला ॲड करतो. त्यासोबतच मी या व्हिडिओच्या शेवटी एक स्कॅनर पाठवतो, ते तुम्ही स्कॅन करून देखील माझ्या ग्रुपला या ठिकाणी तुम्ही जॉईन होऊ शकता. धन्यवाद.